वीज वितरणच्या अनियमित वीज पुरवठ्यामुळे पुरंदरमधील नागरिकांना करावा लागतोय पाणी टंचाईचा सामना. आवश्यक पाणी पुरवठ्याच्या केवळ 75%च होतोय पाणी पुरवठा. पुरंदर तालुक्यात सध्या मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई निर्माण झाली. तालुक्यातील 40 गावे आणि 357 वाड्या वस्त्यावर पंचायत समितीच्या माध्यमातून टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातोय. मात्र या गावांना अपुरा पाणी पुरवठा होतोय. अनेक गावांना आवश्यक असणारा पाणी पुरवठा करण्यात प्रशासन कमी पडत असल्याचं पाहायला मिळतंय. तालुक्यात सध्या 281 टँकर खेपांची आवश्यकता असताना जवळपास 200 टँकर खेपा पाणी पुरवठा होतोय. म्हणजेच एकूण आवश्यकतेच्या 75% पाणी पुरवठा केला जातोय. पाणी भरण्यासाठी नीरा नदीच्या पाण्याच्या स्रोतांचा वापर केला जातोय. या ठिकाणी पाणी उपलब्ध आहे, मात्र केवळ महावितरणकडून केल्या जाणाऱ्या अनियमित वीज पुरवठ्यामुळे लोकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. याबाबत बोलताना पुरंदर पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी अस्मिता पवार यांनी याला वीज वितरण जबाबदार असल्याचं म्हटलंय. वीज वितरण रात्रीच्या वेळी वीज पुरवठा करत असल्याने ही समस्या निर्माण झाल्याचं त्यांनी म्हटलंय. मात्र लवकरच याला पर्यायी योजना कार्यान्वित करण्याचं देखील त्यांनी म्हटलंय.